श्री क्षेत्र पंढरपूर ते घुमान पंजाब भव्य रथयात्रा सायकलवारीचं लोणंद नगरीत भव्य स्वागत. लोणंद शहरामध्ये संत शिरोमणी नामदेव महाराज यांची 755वी जयंतीनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर ते घुमान पंजाब भव्य रथयात्रा सायकलवारी 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता आगमन झाल्यानंतर रथाचं पूजन लोणंद नगरीमध्ये नगराध्यक्षा सौ मधुमती गालिंदे यांच्या शुभ हस्ते उपनगराध्यक्ष गणीबाई कच्ची यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले. 2 नोव्हेंबर ते 3 डिसेंबरपर्यंत सायकलवारी संपन्न होणार आहे. कार्यक्रमास नगरसेवक सागर शेळके पाटील, सचिन शेळके पाटील, हर्षवर्धन शेळके पाटील, सागर गालिंदे, संदीप शेळके पाटील, राजेंद्र शेळके पाटील, राजेश शिंदे, भरत बोडरे, सुनील यादव, मस्कू शेळके पाटील, पत्रकार शशिकांत जाधव यांनी सर्वांचे आभार व मनोगत व्यक्त केले. लोणंद पत्रकार संघाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी दिलीप वाघमारे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
ही वारी आमची जी आहे ही पंढरपूरपासून पंजाब घुमानपर्यंत जाते. ह्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे 150 सायकलिस्ट असतात आणि भजनी मंडळ आणि इतर सगळे धरून साधारण 200 लोक असतात आमच्यासोबत. ह्या वारीची संकल्पना भिसे सरांची आहे आणि या वारीमध्ये एक हायड्रेशनची हे असते, व्हॅन असते आणि एक रथ असतो, नामदेव महाराजांची पालखी असते. ही वारी कार्तिक शुद्ध एकादशीला पंढरपूर येथून निघते.
पंढरपुरात
का तर त्या दिवशी संत नामदेव महाराजांची जयंती असते आणि ही पालखी इथून पंजाबपर्यंत का जाते तर त्यांची मानीव समाधी ही घुमान इथे आहे.
जयंती.
घुमानमध्ये जे त्यांनी 20 वर्ष कार्य केलं त्या 20 वर्षानंतर <clears throat> त्यांना पंढरपूरला समाधी घ्यायची होती आणि त्यासाठी ते तिथून गायब झाले. तर ते गायब झालेलं जे ठिकाण आहे तिथे त्या लोकांनी त्यांची मानीव समाधी मानली आणि ते लोक आजही त्यांचा मृत्यूचा क्षण तोच मानतात की ज्या दिवशी ते गायब झाले. पण त्यांची मूळ समाधी ही आपल्या पंढरपूरला नामदेव पायरी जिथे आहे तिथे आहे.
पंढरपुरात आणि पंढरपुरातून सुरुवात झाली. मुक्काम पहिल्यांदा फलटणमध्ये झाला. तिथून नंतर आता सासवडला दुपारी जेवण आहे आणि पुण्याला आज मुक्काम आहे.
आजचा मुक्काम आहे.
आजचा मुक्काम आहे अशा
सर्वसाधारणपणे ही वारी 125 ते 150 किलोमीटर पर डे चालत असते.
पर डे असतो. आणि 25 तारखेला आम्ही घुमानला पोचणार आहोत आणि 26 तारखेला कार्यक्रमानंतर त्यांचं समारोप आहे, तिथून परतीचा प्रवास सुरू.
समारोप आहे. आता हे महाराष्ट्रातून सगळे सायकलिस्ट जे आहेत ते वेगवेगळ्या गावातून आले. आता आम्ही अलिबागवरून आलेलो आहे.
वय
ही आमची अलिबागची टीम आहे.
लातूर आहेत, कर्नाटकातले आहेत, बेळगावचे आहेत आणि पण वय वर्ष 18 ते वय वर्ष 75पर्यंतचे ज्येष्ठ नागरिकसुद्धा या वारीमध्ये, वारीचा महिलांचा पण समावेश आहे आणि ते सुद्धा ह्या वारीचा आनंद घेतात. ते वय फक्त वय हे काउंटिंगसाठी आहे, परंतु त्यांचा जोश हा.
नामदेव महाराज.